लोकसभा निवडणुकीच्या तारखा कधी जाहीर होणार याकडं देशाचं लक्ष लागून राहिलं आहे पण आता ही प्रतीक्षा लवकरच संपणार आहे कारण लोकसभा निवडणुकीचा संपूर्ण कार्यक्रम तेरा मार्च नंतर जाहीर होणार असल्याची माहिती मिळते केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सूत्रांच्या हवाल्यानुसार इंडिया टुडेनं याबाबत वृत्त दिलं आहे या वृत्तानुसार निवडणूक आयोगाकडून विविध राज्यांमध्ये सध्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या नियमित बैठका घेतल्या जात आहेत आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना काय अडचणी आहेत या जाणून घेतल्या जात आहेत यामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अर्थात ई व्ही एम्स सुरक्षा रक्षकांची गरज तसेच राज्यांच्या सीमांवर देखरेखीसाठीची तयारी यासारख्या बाबींचा यामध्ये समावेश आहे दरम्यान निवडणूक आयोगाची टीम पश्चिम बंगाल बिहार तामिळनाडू उत्तर प्रदेश आणि इतर राज्यांमध्ये पुढच्या आठवड्यात थेट भेट देणार आहे तसेच जम्मू आणि काश्मीरला देखील तेरा मार्च रोजी भेट देणार आहे त्याचबरोबर तेरा मार्चपर्यंत सर्व राज्यांच्या निवडणूक तयारी पूर्ण होण्याची शक्यता आहे त्यामुळं तेरा मार्चनंतर लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे